आता ना पहाटेचे 4 वाजतायत. खरं तर अजून 5-10 मिनटं बाकी असतील. हां, हे बघा, हो चक्क अजून 4 वाजलेले नाही आहेत आणि आहोंची तयारी सुरू आहे. भल्या पहाटे 3 वाजता उठले तर उठून छानपैकी अंघोळ करून आवरून एक ॲपल खाल्लं आहे आणि आता निघालेत मॅरेथॉनसाठी. खूप दिवसांनी आहो आज मॅरेथॉन अटेंड करणार आहेत आणि मीही उठली आहे त्यांना बेस्ट ऑफ लक देण्यासाठी.
खूप खूप दिवसातून मॅरेथॉनला चाललो आहे.
बेस्ट ऑफ लक.
मला त्याची काही प्रॅक्टिस नाही आहे, पण म्हटलं करणं महत्त्वाचं आहे.
करणं महत्त्वाचं आहे.
इथून तरी सुरुवात होईल. हळूहळू हळू. बरेच दिवस झाले ह्या मेडलमध्ये मेडल ॲड नाही आहे, पण आता अजून एक ॲड होईल.
गुड. आहोंचं मॅरेथॉन झालेलं आहे. घरी आलेत, त्यांच्यासाठीच हा ब्रेकफास्ट बनवते हाय प्रोटीनवाला आणि आल्यानंतर प्रोटीन पावडरही मी बनवून त्यांना दिली आहे. तर आजचं जे काही मॅरेथॉन होतं 21 किलोमीटरचं, म्हणजेच हाफ मॅरेथॉन पळालेत आहो. बाप रे, मी याची कल्पना करते की 21 किलोमीटर, ओ my God, नुसता कल्पनेनंच मला कसं तरी होतं आहे. मी नाही पळू शकत. म्हणजे बघा हां की कसं असतं प्रत्येकाचं. आहो ना खूप आवडतं रनिंग, मला अजिबात नाही आवडत. तर चला, प्रून्स, ब्लॅकबेरी, ब्लूबेरी, काळे मनुके, बदाम, खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या सीड्स, मध आणि दूध असा हा हाय प्रोटीन ब्रेकफास्ट देऊया आणि आहोंच्याकडूनच जाणून घेऊया की किती वेळामध्ये त्यांनी 21 किलोमीटर आज कंप्लीट केलेलं आहे. कसा होता एक्सपिरियन्स?
एक्सपिरियन्स चांगला होता, पण माझं मत असं आहे की प्रॅक्टिस कमी पडली. प्रॅक्टिस नव्हती म्हणावी तशी. त्यामुळं टायमिंग जे आहे ना ते 1 तास 57 मिनटं लागले मला 21 किलोमीटर कंप्लीट करायला. पूर्वी मी 1:45 ते 1:50च्या मध्ये करायचो, पण आता ठीक आहे. आणि थोडंसं वजन वाढले त्यामुळं पण
थोडं जास्त नाही,
इफिशियन्सी कमी झाली.
पण किती मिनिटाचा असा फरक पडला? 5-6 मिनिटाचा ना, एवढं काय त्यात. आणि बिना प्रॅक्टिसचे तू ह्या वेळेला जास्त प्रॅक्टिस नाही आहे तुमची, थोडीच आहे.
आणि नाही नाही, लॉंग रन कमी केले ह्यावेळेस मी, म्हणजे 16 किलोमीटर वगैरे.
हा, पूर्वी खूप लॉंग रन करायचंस तू, एव्हरी सॅटर्डे जायचंस लॉंग रनला.
हां, तर ते नाही झालं, त्यामुळं थोडासा आहे.
आणि वेट जे वाढलंय ना ते मला असं वाटतं की हे मसल वेट आहे तुझं. तुझं काय असं बेडग वाढलेलं नाही आहेस कुठंच.
हां, नाही ते आहे, फक्त थोडंसं अजून प्रॅक्टिस पाहिजे.
थकायला झालं ना पण.
रनिंगला लीन बॉडी लागते, पण ठीक आहे.
आता एक काम करा, ब्रेकफास्ट करा आणि झोपा. पहाटे 3 वाजता उठलाय तुम्ही. आणि आपण एक काम करू, आपल्याकडे ते आगारोचं मसाजर आहे ना, त्यांना मसाज करू जरा पायांना वगैरे.
तुकडे पण खूप छान झाले होते, मला आवडतात तसे. आणि भात तर काय,
सगळं रात्रीचं अन्न सगळं संपवायचं चालू आहे.
अन्न वाया थोडी घालवायचं असतं.
अजिबात नाही. असं जेव्हा शिल्लक राहतं ना तेव्हा मी स्वयंपाक नाही बनवत. मग हे वाया जातं ना, हे एवढं कष्टानं कमवलेलं बनवलेलं.
प्रत्येक तसं नाही गं, काय काय लोकांना हे मिळत नाहीये, माहिती आहे का?
मग पिटू, झालं टाइम तुझं, कॅब बुक करा. कोण करणार आहे कॅब बुक?
हॅलो.
छान आली आहे ना पोनी? तर जेव्हा केस थोडेसे स्ट्रेट असतात तेव्हा अशी पोनी छान येते, पण जेव्हा केस नॉर्मल असतात म्हणजे नॅचरल माझे जे आहेत आत्ताचे, त्याने अशी पोनी येत नाही. आणि आता मला टेलरकडे जायचं आहे, त्या अगोदर मला तुम्हाला शॉपिंग दाखवायची आहे. वर्जिओ नावाचा जो ब्रँड आहे त्यावरती खूप चांगली ऑफर सुरू होती. अगदी लिटरली खूप म्हणजे खूपच 70% 75% अशा ऑफनी मला काही ड्रेस मिळालेत. एक मी शर्ट घेतला आहे आणि एक त्याला आता काय कसा ड्रेस बोलायचा, नाईट सूट आहे का तो कॉड सेट आहे हेच मला समजत नाही, पण खूप सुंदर आहे आणि खूपच कमी किमतीत मिळाला आहे म्हणून तो घेतला आहे. हां, तर त्याची मी स्टोरी सांगतेच तुम्हाला, पण त्या अगोदर हा शर्ट बघा. या ब्रँडचे कपडे मी खूप सारे बालीला जाताना घेतले होते, त्यामुळे मला माहिती आहे की यांची क्वालिटी खूप म्हणजे खूप सुंदर आहे. तर यामध्ये मी मीडियम साईज घेते. मॅग्नेटिक असं त्यांनी नाव दिलंय. इथे शोल्डरवरती हा असा स्लीवलेस शर्ट छान बसावा कॉलरवाला म्हणून त्यांनी किती सुंदर पॅकिंग दिलंय बघा. अगदी सॉफ्ट सॉफ्ट असं हे पॅकिंग आहे, त्यामुळे ना असा इथे छान बसतो हा. आणि मला याला काहीही करावं लागणार नाही अल्टर वगैरे, अगदी छानपैकी माझ्या साईजमध्ये आहे हा. तर हा एक घेतलाय मी. हा कितीला घेतला हे मी तुम्हाला इथे डिस्प्ले करेन, आता माझ्याकडे नाही आहे, मला ॲपमध्ये जाऊन बघावं लागेल. मी बिल पण I think ठेवले की टाकून दिले माहिती नाही. हे बघा, हे असं येतं पॅकिंग त्यांचं. हा एक ड्रेस मागवला आणि हे वेगळं वेगळं होतं हा, म्हणजे यातला टॉप वेगळा ऑर्डर करायचा आणि पॅन्ट वेगळी ऑर्डर करायची, बट हा कॉर्ड सेटच आहे. खूप सुंदर आहे हो. पण झालंय असं की मी यामध्ये मीडियम साईजच घेतली आहे, पण त्यामध्ये मीडियमला म्हणजे मीडियम ऑब्लिक लार्ज असं दिलं होतं त्यांनी, त्यामुळे मला पाठवताना त्यांनी बहुतेक लार्ज पाठवलंय आणि तो आता रिटर्न करायला गेले तर रिटर्न त्या ॲपमधून जात पण नव्हता. तर हा आता मी अल्टरेशनला घेऊन जाते. आता टेलर किती घेतो याची माहिती नाही आणि हा मला खूप म्हणजे खूप स्वस्त मिळाला, त्यामुळे मी रिटर्न पण केला नाही, कारण रिटर्नमध्ये याची साईज पुन्हा अवेलेबल नव्हती, म्हणून म्हटलं जाऊ दे, असू दे, आपण याला अल्टर करून घेऊ. आणि हा प्लाझो आहे.
मस्त आहे ना? कपडा खूप छान आहे, सॅटिनमध्ये, थंडगार आणि क्वालिटी आहे. खरंच या ब्रँडला क्वालिटी आहे. तुम्ही जर का कोणी वापरली असतील तर नक्की मला कॉमेंट करून सांगा की तुम्हाला कसा वाटला हा ब्रँड. मला तर खूप आवडला. आणि आता हे अल्टरेशन नंतर कसं दिसतंय घातल्यानंतर कळेल. तर हे दोन घेतले मी वर्जिओचे. आणि मी काल ना जे FC रोडला जे वेस्ट साईड आहे तिथे गेले होते, तर वेस्ट साईडमध्ये मला एक सुंदर अशी जीन्स मिळाली. I think he bell bottom side टाईपच आहे. खाली इथे कट आहे असा छानसा आणि हे असे बॉटमला. तर ही फक्त आणि फक्त अहो कितीला हो? 900 की 1000? 1000 रुपयाला.
1000 रुपयाची पॅन्ट आहे.
आणि खूप सुंदर वस्ती आहे, खूपच चांगली आहे. वेस्ट साईडला घेतली ही, FC रोडच्या वेस्ट साईडला. जास्त काय मी तिथे बघत बसले नाही, अजिबात वेळ घालवला नाही. 10 मिनिटात मी घेऊन बाहेर आलोय. हो ना हो? कारण महत्वाचं सगळ्यात काम माझं होतं तिथे, ते म्हणजे चिकनकारी कुर्तीच घेणं. तुम्ही पाहिलं तर मी कोणत्या घेतल्या ते दाखवते तुम्हाला. एकतर मला व्हाईट घ्यायचीच होती, मी व्हाईटसाठीच म्हणून तिथं गेले होते, पण आहोंनी अजून एक मला पसंत करून दिली म्हणून मी दोन्ही घेतल्या. तर हे बघा, व्हाईटमध्ये मी ही चिकनकारी घेतली. खूप म्हणजे खूप सुंदर आहे, खूप अगदी. तुम्हाला कोणाला खरंच प्युअर चिकनकारीमध्ये म्हणजे त्या आवडत असतील, घ्यायचे असतील आणि खात्रीशीर घ्यायचे असतील तर FC रोडला chicken palace, Lucknow chicken palace नावाचं शॉप आहे. ते जे ओनर आहेत ते बोलले की पूर्वी ते लखनौलाच राहायचे आणि गेल्या 30 वर्षापासून FC रोडला ते दुकान आहे त्यांचं. आणि खूप सुंदर कलेक्शन आहे त्यांच्याकडे. मी अजून त्यांच्याकडून कलेक्शन्स म्हणजे घेऊन कलेक्शन वाढवणार आहे. खूप सुंदर सुंदर आहेत. मी खूप लेट चिकनकारी कुर्ती घेतली. ही माझी लाईफमधली पहिली प्युअर हँडमेड चिकनकारी. ही मशीन वर्क केलेली नाही, हँडवर्क केलेली आहे. सुंदर आहे ना? इथे 2 पॉकेट्स पण आहेत. तर हेच आता मी घेऊन निघाली आहे टेलरकडे. याच्यासाठी सोबत याच्या तिथे कॉटनचा आतमधला पेटीकोट मिळतो, पण कुर्तीच तिथे ठेवायला लागते. मग आपल्या साईजप्रमाणे ते बनवून नंतर ते पोर्टर करतो बोलले. पण म्हटलं जाऊ दे, त्यांच्याकडे पैसेच द्या आणि त्याचे एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतात तर 350 रुपये. म्हटलं त्यापेक्षा आपण आपल्या टेलरकडूनच बनवून घेऊया, म्हणून मी घेऊन आली आहे. हे बघा, पाठून अशी आहे, पुढून अशी आहे. खूप सारं चिकन वर्क केलेलं आहे याच्यावरती, खूप सारं. आणि हे मोडालमध्ये, मोडाल है ना, हा व्हाईटवाला आहे, हा मोडालमध्ये आहे.
मोराल.
आणि एक मी कॉटनमध्ये बेसिक, हे बेसिक येतं. हा मला मिळाला आहे 1650 रुपये.
1650, ते कमी करत नाहीत. हा कुर्ता आहे 1650 आणि हे मी बेसिक रेंजचेच घेतले, त्याच्यापेक्षा खालच्या रेंजचा त्यांच्याकडे कुर्ता नाही. मी दोन्ही घेतले, ते बेसिक रेंजचे घेतलेत. आहोंनी मला एक 2380 का 2350चा एक व्हाईटवाला अनारकली असा पसंत केला होता, बट माझ्याकडे अनारकली ड्रेस खूप आहेत ना, म्हणून म्हटलं नको. हा मला खूप आवडला आणि माझ्यासोबत अजून एक लेडी आली, तिने पण हाच लगेच पसंत केला आणि तीही घेऊन गेली. मला शॉर्ट कुर्ती घ्यायची होती, पण मी यावेळेला 2 लॉंगच घेतल्या. मी नेक्स्ट मंथमध्ये वगैरे शॉर्ट घेणार आहे नक्की. हा पण 1650चाच आहे. हे बघा, हा बेबी पिंक कलरमध्ये आहे, किती सुंदर आहे ना. पण ही चिकनकारी कॉटनवरती केलेली आहे, म्हणजे कपड्यामध्ये फरक आहे. खूप सारं चिकनवर केलेलं आहे. मला खूप दिवसापासून प्युअर चिकनकारी घ्यायची होती. पाठून तर काम बघा किती छान आहे. मी हे सगळं मेन कॅमेराने दाखवायला पाहिजे होतं, अजून छान दिसलं असतं, है ना? ठीक आहे, बट आणि यालाही पेटीकोट बनवायचं आहे, म्हणजे कसं कलर याचे छान खुलून दिसतील. आणि या लखनऊ चिकनकारी ज्या आहेत ना, त्या खूप वर्ष टिकतात छान, त्यामुळे याला जपायचं पण आहे मला आणि याचं कलेक्शनही वाढवायचं आहे. चला, आजच्या व्हिडिओमध्ये शॉपिंग ही इतकीच दाखवते. अजून मी नायकाच्या पिंक फ्रायडे सेलमधून काही शॉपिंग केली आहे, तर ती तुम्हाला मी नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवते. आता आहोत चहा बनवत आहेत, मस्त आम्ही चहा पिणार आहोत आणि निघतोय टेलरकडे. या 2 कुर्तीचं काम करायचं आहे, ते अल्टरेशन करायचं आहे जे मोठंवालं आलं आहे, आणि माझे काही ब्लाऊज आहेत त्याच्याकडे ते घ्यायचे आहेत, आणि मागे काही शिवलेले ब्लाऊज मला इथे घट्ट होत आहेत आणि जे मला बिलकुल सहन होत नाही, तर तेही मला करेक्शन करून आणायचं आहे. चला मग, आवडत्या कामासाठी निघालोय. कुठे?
<laughs> टेलरकडे. किती वेळा त्या टेलरला असं तिकडे एक दुकान ब्रांच टाक बाबा तुझी.
टेलर. सारखं असं अहो म्हणतात माहितीये, जेव्हा केव्हा आम्ही टेलरकडे जातो ना, सारखं म्हणतात.
कायम टेलरकडे.
हल्ली हल्ली माझं शॉपिंगचं प्रमाण खूपच वाढले आणि जेव्हा पिरियड सुरू असतात तेव्हा बायकांना लो फील होत असतं आणि अशामध्ये बायकांना शॉपिंग केलं की त्यांचा डोपामाइन चांगला होत असतो.
त्यामुळे टेलरचं प्रमाण वाढलं.
माझं काय करायचं माझ्यासारख्या केसमध्ये, जिला महिना महिना पिरियड सुरू असतात, तिने काय करायचं, किती शॉपिंग करायची? मे बी म्हणून माझी जास्त शॉपिंग होत असेल का हो? बरं, मला ना आत्ताच एक कॉमेंट आली की ताई डायसन घे आणि मला रिव्ह्यू दे आम्हाला. अरे ते डायसनला 50,000 रुपये खर्च करायला तेवढे केस तरी हवेत ना. मला जर खरंच लांब केस असते तर मी घेतला पण असता डेअरिंग करून, EMI वरती का होईना, पण काय झिरो इंटरेस्ट वरती करू शकते मी काही करू शकते मनात आल्यावर. पण बघा आता माझ्याकडे ना तेवढे केसच नाही आहेत डायसन यूज करण्या इतपत. तर मी आता पहिल्यांदा केस वाढवते. ठरलंय ना आपला केस वाढवणार आहे मी आता.
हो हो.
आता मी हेअरकट नाही करणार, तर मी केस वाढवते, बघूया कसे दिसतायत, पातळ दिसतायत, दाट दिसतायत, कसे दिसतायत, पण मी वाढवणार आहे आणि मग आपण डायसन घेऊ नेक्स्ट इयर.
तोपर्यंत जुना पुराणा होतोय. तुम्हाला रिव्ह्यू यूट्यूबवरती मिळून जातील मैत्रिणींनो. माझ्या रिव्ह्यूची वाट नका बघू, कारण कसं आहे, डायसन खूप महाग आहे आणि मला नाही परवडणार एवढूशा केसांसाठी तो घेणं.
मी दिलेली घे, अशी नको करू.
मनीषा, मला हवी आहे पुरी.
नाही आहे, मी दिलेली महत्वाची आहे.
मनीषा, मला तुझ्याकडून हवी आहे पुरी.
सेवा करते बघ.
अगं दे ना पुरी, दे मला.
हा बच्चा, पुरी देऊ? राईस चाहिए?
प्रत्येक वर्षी आमच्या सोसायटीमध्ये कोणी ना कोणी गजानन महाराजांच्या प्रगट दिनाचा असा हा मोठा सोहळा ठेवतच. लास्ट इयर पण मी व्लॉगमधून हे शेअर केलं होतं. तर यावर्षीही असाच छानसा कार्यक्रम होता. इथे येऊन महाराजांचं दर्शन घेतलं आणि महाप्रसादाचा आनंदसुद्धा घेतला. मस्त झाला कार्यक्रम. मंजिरी आणि गीता.
तुम्ही एवढे केस वाढवले, त्याने केस वाढवले, प्रीती सारखेच केस वाढवले.
या छोट्याशा शिवांशला मला भेटायचं होतं, प्रीती दादाला भेटायचं होतं आणि जेव्हा मी भेटली आहे तेव्हा तो एवढा लाजत होता. पाहताय तुम्ही, ज्यांनी आज हा श्री गजानन महाराजांच्या प्रगट दिनाचा कार्यक्रम ठेवला आहे ना, ती गीता, तिचीच ही छोटी बहीण आहे आणि ती मला सांगत होती की मी तुमचे सगळे व्हिडिओज पाहते, खूप आवडतात मला व्हिडिओ, मी फॉलोही करते तुम्ही जसं सांगता तसं. तर छान वाटलं डिअर तुला भेटून. रविवारचा एंड असा हा. आता नेहमी आठवणीनं मी AHA BHA solution लावूनच करते. हो, संडेच मी आता फिक्स करून ठेवला आहे. संडेला नाईटला हे लावायचं, 10 मिनटं ठेवायचं, धुवायचं, छान मॉइश्चरायझर लावायचं आणि दुसऱ्या दिवसापासून आठवणीने सनस्क्रीन आणि आपण जी काही स्किन केअर करतो ते करायची. बरं, मला इथं आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे की ज्यांची स्किन ही ड्राय आहे त्यांनी बिलकुल AHA BHA वापरू नका. ज्यांची स्किन माझ्यासारखी ऑइली, ॲक्ने प्रोन आहे त्यांच्यासाठी AHA BHA छान काम करते. मला चांगला रिझल्ट दिसायला लागला आहे आणि जे काही ॲक्नेचे डाग वगैरे आहेत ना, तेही पटकन जायला हे हेल्प करतं. म्हणजे नॅचरली पण आपल्या महिनाभरात जात असतात, म्हणजे फेड होत असतात, पण हे थोडंसं प्रोसेस फास्ट करतं सोल्युशन आणि रिंकल्स, फाईन लाईन्स हे थोडंसं कमी करायला मदत करतं. पण स्किन कोरडी पडते, त्यामुळे मी पुन्हा सांगते, हे ड्राय स्किनसाठी नाही. तर हे बघा, ओठ एवढे कोरडे पडले होते ना हे लावून, म्हणून लगेच मी इथं लिप ऑइल लावून घेतलेलं आहे. चला, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते. I hope आवडला असेल, युजफुल वाटला असेल. आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. Bye, love you all.